प्रभाग दोन मध्ये शिट्टीचा नाद जोरात, विठ्ठल परिवर्तन आघाडीची धडाकेबाज सुरुवात, युवकांचा उत्साह शिगेला. पंढरपूर शहरात विठ्ठल परिवर्तन आघाडीने निवडणुकीची दमदार पहिली शिट्टी वाजवली आहे. शिट्टी हे चिन्ह घोषित होताच युवक नेते अमित डोंबे यांनी क्षणाचाही विलंब न करता संपूर्ण प्रभागात रणनीतीची तुफानी चालना दिली. चिन्ह मिळताच आघाडीचे उमेदवार आदितीताई डोंबे व श्रीनिवास बोरगावकर अक्षरशः पायात भिंगरी घालत नागरिकांच्या भेटीगाठींना सुरुवात. ज्येष्ठ नागरिक, महिला, युवक कार्यकर्ते सगळ्यांचा आशीर्वाद आणि पाठिंबा मिळत असल्याचे चित्र प्रभागभर दिसू लागले आहे. ग्राउंड रिपोर्ट आपल्या घरचा उमेदवार अशीच ओळख. दोन्ही उमेदवारांकडे सर्वसामान्य नागरिक स्पष्टपणे हा आपला हक्काचा उमेदवार अशा नजरेने पाहत असल्याचे मत नागरिकातून व्यक्त होत आहे. मजबूत नेतृत्वाचा पाठिंबा, टीम डोंबेंचा दम. आघाडीचा प्रचार माजी नगरसेवक अशोकदादा डोंबे तसेच पंढरपूर मर्चंट बँकेचे संचालक भगीरथ दादासाहेब मामाने यांच्या मार्गदर्शनाखाली जोरात सुरू आहे. दोनही नेत्यांचा प्रभाव, कार्यकर्त्यांचा मजबूत पाया आणि प्रभागात असलेला विश्वास यामुळे आघाडीचे वातावरण अधिक बलवान झाले आहे. त्यातच आमदार अभिजित पाटील यांच्यावरील प्रभागातील जनतेचा विश्वास कायम असल्याने यावेळी दोनही उमेदवारांना जनता नक्कीच विजयाचा मान देईल असा ठाम सूर मतदारांमध्ये उमटताना दिसतो. प्रभागात चर्चेचा एकच मुद्दा, शिट्टी वाजली की परिवर्तनाची गती वाढते.